नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत mahatet, CTET की आणि टेटच्या संदर्भात बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयातील काही संकल्पना. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. आज बघणार आहोत आपण कल्पना. कल्पना म्हणजे काय, तर प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळे वेगळे मानसचित्र तयार करणाऱ्या प्रक्रियेला कल्पना असे म्हणतात. कल्पनेत मागे घेतलेल्या अनुभवांच्या आधारे एक नवे चित्र तयार केले जाते. कल्पनेचे प्रकार दोन आहेत. एक आहे पुनरुत्पादित म्हणजे रिप्रोडक्टिव्ह कल्पना आणि दुसरं आहे रचनात्मक म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह इमॅजिनेशन म्हणजेच कल्पना. रचनात्मक कल्पनेचे परत दोन भाग पडतात, त्याचे दोन सर्जनात्मक आणि अनुकरणात्मक. त्यानंतर सर्जनात्मक रचनात्मक कल्पनेचे तीन भाग पडतात, व्यावहारिक, स्वैर आणि सौंदर्यनिष्ठ कल्पना. पुनरुत्पादित कल्पना म्हणजे काय, तर एखाद्या पहिले आपण पाहिलेल्या क्रिकेटचा सामना स्वतः पटलावर जसा तसा साकारतो तेव्हा त्या मानसशास्त्राच्या भाषेत पुनरुत्पादित कल्पना असे म्हणतात. शाळेचा पहिला दिवस आठवणे, लग्न समारंभातील दिवस आठवणे. नंतर रचनात्मक कल्पना म्हणजे काय, शिक्षकाने शाळेत केलेल्या कार्यक्रमाचे नियोजन. सर्जनात्मक कल्पना, कवीने लिहिलेल्या कविता, साहित्यिकाचे साहित्य, चित्रकारांचे चित्र, शिल्पकारांचे शिल्प, संशोधनाचे संशोधन आणि शास्त्रज्ञांचा शोध हे सर्व सर्जनात्मक कल्पनेमध्ये मोडतात. त्यानंतर आहे व्यवहारिक कल्पना. इंजिनिअरिंग यांनी तयार केलेल्या घराचा आराखडा किंवा पुलाचा आराखडा हाच व्यावहारिक कल्पनेमध्ये समाविष्ट होतो. स्वैरकल्पना, प्रियकर प्रेयसीमध्ये आढळणारी कल्पना म्हणजे स्वैरकल्पना. त्यानंतर आहे विचार प्रक्रिया. मनच्या मतानुसार विचार प्रक्रिया म्हणजे काय, तर पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार करणे होय. जेम्स यांच्या मते आपल्या अनुभवांची ज्ञानात्मक बाजू म्हणजे आपले विचार. गॅरेटच्या मतानुसार मानसिक विचार प्रक्रियेत अवबोध, प्रतिमा, कल्पना, संबोध या किंवा अशाच मानसिक प्रक्रियांचा प्रयोग केला जातो. ही विचार प्रक्रिया बहुतेक वेळा अदृश्य आणि अमूर्त असते. तर विचार प्रक्रियेचे घटक कोणते आहेत, तर दोन घटक पडतात त्याची, अवबोधात्मक पातळी आणि संबोधात्मक पातळी. अवबोधात्मक पातळीमध्ये महात्मा गांधीचा फोटो दाखवताच विद्यार्थी विचार करतात. आणि संबोधात्मक पातळीमध्ये शाळा, आई या विषयावर विद्यार्थी निबंध लिहितात असे हे उदाहरण घेता येईल. त्यानंतर आहे संकल्पना किंवा संबोध पुढील टप्प्यामधून तयार होतो. तर याचे 5 टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे वस्तू किंवा प्राण्यांचे प्रत्यक्ष ज्ञान होणे. दुसरा आहे गुणवैशिष्ट्यांचे ध्यानात घेणे. तिसरा आहे गुणवैशिष्ट्यांचे सामान्यीकरण करणे. चौथा आहे अमूर्त रूप देणे. पाचवा आहे शब्दांच्या माध्यमातून संबोध किंवा संकल्पना तयार होणे. तर संबोध किंवा संकल्पनेचे प्रकार आता आपण बघूयात. संबोध आणि किंवा संकल्पनेचे 6 प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे व्यक्तिविशिष्ट संबोध. आई, वडील, पालक, मालक, आजी, आजोबा. वर्गनिष्ठ विशिष्ट संबोधामध्ये प्राणी, पक्षी, मानव यांचा समावेश होतो. गुणधर्म विशिष्ट संबोधामध्ये गोड, चांगला, प्रेमळ, शूर, आंबट, तिखट यांचा समावेश होतो. संबंधदर्शक संबोध जवळ, दूर, कमी, जास्त, लहान, मोठा याचा समावेश होतो. तर कालवाचक संबोधामध्ये आज, उद्या, दिवस, महिना, वर्ष हे संबोध वापरले जातात. संख्यात्मक संबोधामध्ये 10, 100, 1000, लाख यांचा समावेश होतो. त्यानंतर बघूया विचार प्रक्रियेतील प्रमुख अडथळे कोणते असतात ते. तर पहिलं आहे निरीक्षणातील दोष. काही वेळा आपले निरीक्षण अपुरे असते. अपुऱ्या निरीक्षणावर आधारलेला विचार दोषपूर्ण ठरतो. आपल्या निरीक्षणात आपल्या विचारांशी न जुळणारी मते विचारात घेत नाहीत. त्यानंतर आहे पूर्वग्रह दूषित मते. एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा विचार प्रणालीबद्दल पूर्वग्रह धरून आपण विचार करू लागतो. पुष्कळ वेळा त्या व्यक्तीबद्दलचा किंवा प्रणालीबद्दलचा आपण ग्रह चुकीचा असतो. त्यानंतर आहे काकतालीय न्याय. म्हणजेच दोन घटना लागोपाठ घडल्या की त्याला एकमेकाशी अर्थार्थी संबंध नसताना त्या दोन घटना कार्यकारण संबंध जोडण्याचा आपण प्रयत्न करतो. हे संबंध जोडल्यामुळे विचार प्रक्रियेत दोष निर्माण होतात. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर विवाहानंतर सून घरात आली आणि दीर्घ आजारी असताना तिचा सासरा दुर्दैवाने मृत पावला तर दोष सुनेला दिला जातो किंवा मांजर आडवे जाणे गेल्यास काम न होणे हा गैरसमज मानला जातो. त्यानंतर इच्छानुवर्ती विचार. आपल्याला जसे घडावे वाटते तसे घडणार आहे असे गृहीत धरून आपण जेव्हा विचार करू लागतो त्यावेळी इच्छानुवर्ती विचार केल्यामुळे विचार प्रक्रियेत दोष निर्माण होतो. उदाहरणार्थ परीक्षेत एखाद्या विषयावर प्रश्न येणार नाही असे अध्ययनार्थी स्वतःच्या इच्छेनुसार गृहीत धरतो आणि मग तसा विचार करतो, त्यामुळे विचार प्रक्रियेत दोष निर्माण होतो. विचारांची पद्धती ह्या 4 आहेत, 6 आहेत.
पहिली उद्गामी व अवगामी विचार पद्धती, दुसरं आहे समस्या विमोचन पद्धती, तिसरं आहे अवगामी विचार पद्धती, चिकित्सक विचार पद्धती, पाचवं केंद्रानुगामी व केंद्रप्रसारी विचार पद्धती, पाचवी आहे सृजनशील विचार पद्धती, सहावी आहे विमर्श विचार पद्धती. उद्गामी व अवगामी विचार पद्धतीमध्ये तर्क आणि अनुमान हे वरच्या पातळीवर विचार प्रक्रियेचे अंग होय. साधा विचार हा दुसऱ्या विचाराशी संबंधित असत नाही, तो स्वतंत्र असतो. तर्कविचार मात्र एकामाग एक असे विचार असतात, त्याची संगती असते. तर्कविचारात कल्पनाची सुसंगतता सारखी असते. समस्या विमोचन पद्धतीमध्ये व्यक्तीच्या जीवनात सतत अनेक समस्या निर्माण होत असतात. समस्या निर्माण झाली की ती समस्या सोडविण्यासाठी व्यक्ती अनेक प्रकारे विचार करतो. व्यक्तीच्या समस्या सोडविण्यासाठी ही विचार प्रक्रिया म्हणजे सामान्य विमोचन होय. जॉन डुई यांनी समस्या विचार विमोचनाचे पुढील टप्पे सांगितले आहेत. समस्येची जाणीव घेणे, समस्येसंबंधित घटक ध्यानात घेऊन विश्लेषण करणे, समस्येच्या विमोचनासाठी विविध उपायांचा विचार करणे, अनेक उपायातून योग्य उपायांची निवड करणे, समस्या विमोचन करणे. त्यानंतर आहे अवगामी विचार पद्धती. या प्रकारच्या विचार पद्धतीत प्रथम वर्ग सर्वसामान्य नियम दिलेले असतो आणि नंतर त्या नियमाच्या आधारे उदाहरण पडताळता पाहिले जातात. पहिल्या दिलेल्या विधानातील पहिल्या विधानास पूर्वपक्ष असे म्हणतात, त्यानंतरच्या विधानाचा उपपूर्वपक्ष असे म्हणतात, तर शेवटच्या विधानाचा उत्तरपक्ष म्हणतात. समस्या विमोचन करून शिक्षकांनी पुढील तत्त्वे माहीत करून घेणे अगत्याचे आहे. तर त्याच्यामध्ये आहे समस्या ही विद्यार्थ्यांची असली पाहिजे. समस्या खूप व्यापक असून चालणार नाही. समस्या सोडविण्यासाठी माहिती गोळा करण्याची मदत करणे, संकलित केलेल्या माहितीचे वर्गीकरण करणे, त्यानंतर समस्याची पर्यायी उत्तराची मांडणी करण्यासाठी मार्गदर्शन करणे. त्यानंतर चिकित्सक विचार पद्धतीमध्ये चिकित्सक विचार पद्धतीत व्यस्त घटना, प्रसंग, सूत्रे, तत्त्वे इत्यादी गोष्टीचं सूक्ष्म निरीक्षण केले जाते. त्यानंतर विश्लेषण, परीक्षण आणि शेवटी मूल्यमापन केले जाते. एखाद्या अध्ययनार्थी परीक्षेत अनुत्तीर्ण झाला या घटनेला घडलेल्या घटनेचा विविध अंगाने विचार करणे म्हणजे चिकित्सा विचार पद्धती. केंद्रानुगामी व केंद्रप्रसारी विचार पद्धती म्हणजे काय, तर ज्या प्रश्नांची उत्तर देताना निरनिराळ्या दिशांची किंवा विचार करावा लागत नाही, उत्तर देताना एका दिशेने जाणारा विचार असतो, त्या विचारास केंद्रानुगमन विचार पद्धती असे म्हणतात. उदाहरणार्थ 3 गुणिला 5 बरोबर किती असं केंद्रानुगमनी विचाराचं पद्धतीचे उदाहरण सांगता येईल. केंद्रप्रसारीमध्ये ज्या प्रश्नांची उत्तरे देताना वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या दिशांचा विचार करावा लागतो, त्या विचारास केंद्रप्रसारी विचार असे म्हणतात. उदाहरणार्थ झाडांचे वेगवेगळे उपयोग कोणते. त्यानंतर आहे सृजनशील विचार पद्धती.
अनुभवांची योग्य प्रकारे जुळवणी करून जेव्हा नवीन कृती निर्माण होते तेव्हा त्यास सृजनशीलता असे म्हणतात. सृजनशीलची वैशिष्ट्ये काय तर बघू. विचारांची संमिश्रित असणे, सौंदर्याधिष्ठित अधिक आविष्कार असतो. सृजनशीलतेतून व्यक्तीचं निर्मितीनंतर समाधान मिळते. उदाहरणार्थ साहित्यिक, कलावंत, शास्त्रज्ञ, चित्रकार, शिल्पकार. त्यानंतर सृजनशील विचारात पुढील टप्पे दिसतात. तर त्याचे चार टप्पे पडतात: पूर्वतयारी, पोषण, प्रकटन आणि चौथा आहे पडताळा. पहिले सुरुवातीला आहे पूर्वतयारी. नवीन विचार सहजासहजी सुचत नाही. त्याच क्षेत्रातील व्यासंग त्या कृतीत प्रतिबिंबित होतो. प्रश्नासंबंधीची विस्तृत माहिती त्याच्या डोक्यात घोळत असते. त्यानंतर पोषण म्हणजे काय, तर या स्थितीत अबोध मनात कल्पना जोपासल्या जातात. विचारांच्या नव्या दिशा ध्यानात घेतात. विचार चांगले रुळले दुसळलेले जातात. प्रकटन, डोक्यात स्वच्छ प्रकाश पडतो. दिव्य प्रकाशात समस्या उजळून निघते. उत्तराचा साक्षात्कार घडतो. त्यानंतर चौथा टप्पा आहे पडताळा. पडताळ्यामध्ये नवकल्पनांची नीट परीक्षा करून गृहीत कृत्य तपासून घ्यावे लागते. नवकल्पनेचा स्वीकार केला जातो. यानंतरच्या भागात आपण स्मरण या भागाविषयी बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.